Hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. तर आज आहे मंडे, तर वाजले सकाळचे आठ. तर काल जसं तुम्ही बघितलं असेल तर चेरीचं सेलिब्रेशन केलं रात्री बारा वाजता. तर आज आहे तिचा बर्थडे. सेलिब्रेशन अजून तसंच दिसतंय. आता चेरीला मस्तपैकी आंघोळ घालणार आहे मी उटणं आणि मोती साबणनी. चला चला तर मग बघूया आपण. Cheru, many many happy returns of the day.
Thank you.
कसं वाटतंय आज?
चांगलं.
तर आज मंडे आणि चेरीची स्कूल पण आहे आणि एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे सुट्टी घेणार नाही आहे. तर ती स्कूलमध्ये पण सेलिब्रेशन करणार आहे ना चेरी? ठीक आहे, आपण स्कूलमध्ये गेलं मी तुम्हाला दाखवते थोडे ग्लिम्स तिचे. चला तर मग आता आपण आपण आंघोळ घालू तिला. आता चेरीची अभंग स्नान चालू आहे ना चेरी?
अभ्यंग स्नान. इंग्लिश मिडियमवाल्यांना बोलता येत नाही. अभ्यंग बोला बरं.
अभिनंदन.
हं.
चला तर मग आता आपण रेडी होऊ स्कूलसाठी. निघाल्यावर मी दाखवते तुम्हाला.
बाबू काय रडतोय?
खाली बस. आता चालली स्कूलला. बाबू
चल बस, एकदम लगेच फोन करायला सांगतो आणि मग लगेच घ्यायला
बाबू बाय. बाबू चालले स्कूलला. बाबूची तब्येत बरी नाहीये. बाय बाबू, लवकर या. चलो चेरी, तुझी पण स्कूल आहे आता, चल. हां,
हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे माझ्या.
चला आता स्कूलला जायचंय. स्कूलला बर्थडे सेलिब्रेशन आहे. बाबू काय घेतले? चॉकलेट्स आणि गिफ्ट्स घेतले ना तू?
ती लिफ्ट काय माहिती अटकली वाटतं, चार वर आलीच नाही.
ठीक आहे, चालेल. चला तर मग.
चार वर.
चला आता आम्ही निघालो स्कूलला. आज एक्झाम असल्यामुळे थोडं लवकर निघालो. आता आपण जाऊ स्कूलमध्ये बघू. गेल्यावर दाखवते मी, जर ग्लिम्स घेता आले तर घेते मी. चल, चेरीसाठी सरप्राईज होतं. चेरीला वाटलं मी स्कूलला गेली आहे ना, चेरी आपलं ऑफिसला गेली,
पण तिला लवकर सोडलं.
ऑफिसला गेली होती, नाही तर माझाच पत्ता झालाय.
अय बिके I P.
गार्डन मध्ये खेळायचं होतं ना? गार्डन मध्ये खेळायचं होतं ना?
नको ऊन आहे बाबू, ये. तर आता हे लोक आलेले दोघं स्कूल मधून. कसं होता पेपर आज?
चांगला.
एक्झाम बाबू?
चांगला.
चांगला.
चांगला. बाबू, तुझं काय होतं आज?
तर आता आम्ही आलेलो इथे ते चेरी ना दरवर्षी तिच्या बर्थडेला बिस्किट्स देते, जे स्ट्रीट्स वरची छोटे मुलं राहतात ना त्यांना. दाखव चेरी, घेऊन आली तू?
आज आम्ही शोधतोय रे.
आता बघू इथे कुठे भेटतायत. म्हणजे असं नाही जिथे भेटेल तिथे छोटे मुलं दिसतील तिथे देतो आम्ही.
इथं राहतं पण इथं काय तिथे.
आता बघू इथे राहतात सिग्नल वरती, पण आता काही सध्या दिसत नाही. ऊन पण खूप आहे, खूपच ऊन आहे. चेरीला माहिती नव्हतं मी सुट्टी घेतली होती तिच्या बर्थडेला, तर मी तिला स्कूलला घ्यायला गेली होती. तर आता आम्ही चाललोय ते बिस्किट्स द्यायला. त्याच्यानंतर आपल्या संध्याकाळी आपण सेलिब्रेशन करू, तसं तुम्ही बघालच. चला तर मग आता मी आपण बघतोय मुलं कुठे भेटतायत का. बाबू तू देशील?
हा,
चाल दे चेरी, उतर खाली.
खाली उतर चेरी.
ए टाणे इकडून दे, दे तिकडे, जा तिकडे. ते बघ ती देते का.
हा दे. कसं येतोय व्हिडिओ? हे भारी येत आहे. कपडे दुसरे. हे बाबू क्लास विचारलं तर आपल्याकडे काय काय आहे तर ते सांगता काहीच नाही.
और एक दे ना इधर.
त्याचे लाईट पण बंद केलं.
सध्या व्हिडिओ पण चांगले येत नाही तर काय करणार.
हम्म पॉईंट तो आहे.
पॉइंट तो आहे ना, लाईटीचा पॉइंट आहे, बाकी दुसरं काही नाही.
आणि मी मी जेवणार नव्हतो, त्याच्यामुळे मी ब्लॉग काही स्टार्ट केला नाही.
हा तर मी पण नाही का आता
हा, इथं तोंड बघा, भात बघा कसा खाल्ला येईल.
बाल
किती का
लालपरी लालपरी
तो तिकडे बघा, हा आपला बघा
चेरू पिऊ नका.
बाबू.
बाबू जाम झालाय.
हा वाईट पर आहे, वाईट पर आहे, वाईट पर आहे.
हा बाबू, बाबू बघा जाम सीना झालेला आहे.
ये चल बाबू. झाले चल. जॉन सीना ये. जाम जाम सीना.
जाम सीना आहे तो.
नाही तो जॉन सीना.
जाम
यो यो हनी सिंग आहे.
दोन चपात्या भेटल्या असत्या तरी काम झालं असं. एवढं मागाचे रोटे घेतले, नान घेतली.
अरे ते रोट्यांसारखे रोट्या नाही भेटले, मग टिश्यू घेतले त्यांनी.
बाजरीच्या भाकरी लाव.
टिश्यू टिश्यू घेत.
मग उद्या उठायची गरज नाही ना.
सध्या ते हलके फुलके आहे म्हणून.